The Daily Update News.
यवतमाळ नगरसेवक पदाच्या उमेदवारी अर्जासाठी विक्रमी गर्दी. दिनांक 17 नोव्हेंबर 2025 सोमवार रोजी यवतमाळ नगरपालिकेच्या आगामी निवडणुकीसाठी आज नगरसेवक पदाचे अर्ज दाखल करण्याची अंतिम मुदत होती आणि याच कारणामुळे यवतमाळच्या जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर विक्रमी गर्दी पाहायला मिळाली. सकाळपासूनच उमेदवारी अर्ज भरण्यासाठी हजारो इच्छुक उमेदवार आणि त्यांच्या समर्थकांनी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या परिसरात अक्षरशः जत्रेचे स्वरूप आणले होते. प्रचंड उत्साह, राजकीय चुरस आणि अंतिम क्षणांची धावपळ यामुळे हा परिसर संपूर्णपणे गजबजलेला होता. यावेळी नगरसेवक पदासाठी इच्छुकांमध्ये यंदा प्रचंड उत्साह असून अर्ज दाखल करण्यासाठी हजारो नागरिकांनी गर्दी केली. अर्ज स्वीकारण्याची आज 17 नोव्हेंबर 2025 सोमवार रोजीची अंतिम मुदत होती. अंतिम तारीख असल्याने सकाळपासूनच अर्ज केंद्रांवर मोठी लगबग दिसून आली. यामध्ये विशेषतः युवा आणि महिला उमेदवारांचा सहभाग लक्षणीय असल्याने निवडणुकीतील चुरस वाढल्याचं स्पष्ट संकेत मिळत आहे. गर्दीचं नियोजन आणि शांतता राखण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालय आणि पोलिसांनी अतिरिक्त तयारी करत पोलीस बंदोबस्त देखील वाढवला होता.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.